इचलकरंजीला पाकव्याप्त असे बोलल्यामुळे इचलकरंजी येथे इंडिया आघाडीकडून जाहीर निषेध. भाजपाचे नेते माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी राजर्षी शाहूंच्या कोल्हापूर नगरीतील वस्त्र उद्योगनगरी अशी ओळख असलेल्या इचलकरंजीची थेट पाकव्याप्त काश्मीरशी तुलना करून तमाम इचलकरंजी वासियांची मने दुखावली. अशा बेताल वक्तव्य करणाऱ्या हर्षवर्धन पाटील यांचा निषेध इंडिया आघाडी इचलकरंजीतर्फे गांधी पुतळा येथे करण्यात आला.
मारायचं का एका संडासच्या टाकीमध्ये बुडवून ठार मारायचे, अशा पद्धतीची कीव या इचलकरंजी शहरातल्या जनतेला त्या ठिकाणी प्रामुख्याने निर्माण झालेली आहे. ज्या भारतभूमीमध्ये राहतो, या महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर जिल्हा आणि हे महाराष्ट्राचं मँचेस्टर म्हणून वस्त्र उद्योग नगरी म्हणून या ठिकाणी आपण आपण सगळेजण पुण्या गोविंदानं राहत असताना सुद्धा ज्या पद्धतीनं हर्षवर्धन पाटलांनी जे वाक्य वापरलं ते म्हणजे या देशाला स्वातंत्र्य मिळून ज्यांनी अनेक लोकांनी बलिदान दिलं आणि त्या बलिदानानंतर अशा पद्धतीचं वाक्य येणं म्हणजे एक शर्मेची बाब त्या ठिकाणी आहे. आणि हे सगळं कानानं आणि डोळ्यानं अनेक वृत्तवाहिनीवर त्या ठिकाणी सगळ्या जनतेने पाहिलं. या शहराचे आमदार, खासदार यांनी एकही वक्तव्य त्या ठिकाणी केलं नाही. आम्ही त्याचा जाहीर निषेध सर्वांचा या ठिकाणी इंडिया आघाडीच्या वतीनं त्या ठिकाणी करतो. आणि खरोखरच या राज्याचे गृहमंत्री फडणवीस साहेबांना मी सांगू इच्छितो, तुम्ही खरं देशवासी असाल, खरं महाराष्ट्रवासी वासी असाल तर या कठोर कारवाई त्यांच्यावर करावी आणि या इंडिया आघाडीच्या वतीनं त्यांचा जाहीर निषेध त्या ठिकाणी करतो.
Hirkani News करिता नितीन बागे, इचलकरंजी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.